गोब्राह्मण प्रतिपालक क्षत्रिय.
And our distinguished
And then we'll do the parade. Introduce Sri.
Los Angeles, how are we doing this evening?
नमस्कार, मी कांचन आणि स्वागत आहे आपल्या Kokan Family in USA हे चॅनलवर. तर आज माझ्याकडे बघून सगळ्यांना समजलं असेल की मी कुठेतरी एकदम मराठमोळ्या ठिकाणी चाललेली आहे. तर मी आज चालली आहे MMLA Maharashtra मंडळाच्या इथे. तर आपल्याला माहिती आहे सर, शिवराज्याभिषेक म्हणजे छत्रपती शिवाजी महाराजांचा राज्याभिषेक होऊन 350 वर्ष पूर्ण झाली आहेत. तर त्याचा आज लॉस एंजलसमध्ये सगळ्यात खूप मोठा प्रोग्राम होणार आहे. परवापासून प्रोग्राम चालू आहेत, पण आज आम्ही संडे असल्यामुळे आज आम्ही चाललोय भुवी. ते अनिकेत पण आहेत, त्यांनी पण मस्त कुर्ता बिर्ता घातलेला आहे. आणि आता मी फोटो काढण्यासाठी म्हणून खाली आलेली, तर आता आता इथूनच जाऊ कारमध्ये. सो आता आम्ही इथे पोहोचलोय जिथे प्रोग्राम चालू आहे तिथे. आता दिंडीला सुरुवात होईल, तर आता आतमध्ये जातोय आम्ही. तर इथे बघू शकता, इथे खूप मोठं पार्क आहे आणि समोर आपले मराठी बांधव सगळे दिसत आहेत. छान छान सगळे रेडी होऊन आलेले आहेत आणि आपला भगवा झेंडा फडकत आहे तिथे. सगळ्यांच्या हातात भगवे झेंडे आहेत आणि आता मीही इथे भगवा झेंडा घेतलाय हातात. आणि त्याच्यानंतर आपले शिवा छत्रपती महाराजांची छान अशी इथे प्रतिमा ठेवलेली आहे आणि समोर छान अशी रांगोळी काढलेली आहे. आणि त्याच्यासोबतच इथे खूप सारखे परफॉर्म चालू आहेत, समोर गाण्याचे परफॉर्म चालू आहेत. त्याच्यानंतर हे बघा आपले छत्रपती शिवाजी महाराज. आणि त्यानंतर इथे सगळीकडे शॉप लागलेले होते वेगवेगळ्या प्रकारचे, जिथे इंडियन ज्वेलरी, इंडियन कपडे वगैरे. आणि त्यानंतर स्टेजवर एक लेडीज ज्या आहेत त्या इथे ड्रॉइंग करतायत. त्या खूप वेळ ड्रॉइंग करत होत्या आणि छान ड्रॉइंग करत होत्या. आणि लास्टला मी तुम्हाला दाखवते की त्यांनी जे ड्रॉइंग कसं कंप्लीट केलं आहे त्यावेळचा फोटो.
The devotional journey of Maharashtra.
हे बघा, इथे इथे फ्री गिफ्ट पण देत आहे.
In this dance choreographed by Manisha Sathe, we will start.
त्याच्यात फक्त registration करायचं होतं. आणि हे बघा, त्यांचं ड्रॉइंग पूर्ण झालेलं आहे आणि किती सुंदर असं ड्रॉइंग केलेलं आहे त्यांनी ते छत्रपती शिवाजी महाराजांचं. आणि त्यानंतर इथे सुरू झाले ते म्हणजे डान्स परफॉर्मन्स. इथे गणपतीच्या गाण्याने, अशी चिकमोत्याची माळा ह्या गाण्याने सुरुवात झाली आजच्या कार्यक्रमाला. आणि ह्या सगळ्या लेडीज इतक्या छान डान्स परफॉर्म करत होत्या. मी फक्त इथे गाणं काढून टाकलंय because of the copyright. त्याच्यानंतर ह्या बघा, इथे फुगड्या चालू झाल्या आणि पाठीमागे विठोबा रायांची मूर्ती आणि त्यानंतर पालखी आली. त्यानंतर डोक्यावर तुळशी वगैरे घेऊन, हातात भगवा झेंडा घेऊन इथे पालखी त्यांनी सादर केली पूर्ण. आणि सगळ्या लेडीज ज्या आहेत त्यांनी फुगड्या वगैरे हे सगळं करून इतका सुंदर असा डान्स परफॉर्मन्स केला. तर त्याच्यानंतर पुन्हा सुरू झाला ह्या सगळ्या छोट्या चिमुकल्यांचा पोवाडा. तेही हा पोवाडाही खूप छान होता. आणि हे जे पोवाडा करतायत हे सगळे स्वामी समर्थांचे भक्त आहेत, कारण स्वामी समर्थ म्हणून असा एक की त्यांचा एक ग्रुप आहे इथे महाराष्ट्र मंडळमध्ये, त्याच्यामध्ये सगळे स्वामी भक्त आहेत. आणि हे सगळे चिमुकले हे सगळे स्वामी भक्त आहेत आणि इथे शिवाजी महाराजांचा पोवाडा सादर करतायत इथे.
आणि त्यानंतर हे बघा, इथे आलेले आहेत आपले शिवबा.
Los Angeles, how are we doing this evening? I'm truly thankful.
आणि त्यानंतर अभिमानाची गोष्ट म्हणजे इथे अमेरिकेच्या आकाशात फडकतोय हेलिकॉप्टरमधून आपल्या शिवाजी महाराजांचं नाव असं लिहिलेलं आहे आणि पूर्ण अमेरिकेच्या आकाशामध्ये आपलं हे शिवाजी महाराजांची हे फडकतंय, म्हणजे खूप अभिमानाची गोष्ट होती ही.
आता खूप छान छान डान्स परफॉर्मन्स झाले आणि आता थोड्या वेळात दिंडी निघेल, म्हणजे जी परेड आहे ती चालू होईल. आणि इथे आता आम्ही स्टॉलवर आलो आहे. इथे सगळे छान छान स्टॉल लागलेले आहेत खाण्याचे.
નમસ્કાર, સુરતથી આવ્યો છું. આપણા ત્યાં ગુજરાતની અંદર કમસે કમ 30થી 35 જગ્યા આપણે સાઉથ, દક્ષિણ ગુજરાત, અમદાવાદ, વડોદરા અને પાલનપુર સુધી આપણે શિવ જયંતિ.
तर इथे आहे वडापावचा शॉप. आता वडापाव घेत आहेत अनिकेत.
घेतलाय.
तर आता वडापाव इथे घेतलाय, पण वडा कुठे आहे?
पण इथे खूप इंटरेस्टिंग वडापाव आहे, बघू शकता. ॲक्च्युली हा बेक्ड आहे, बेक्ड वडापाव आहे, याच्या आतमध्येच असतं.
हो, थांबा, दिसत.
पण आपला ट्रेडिशनल वडापाव टाईप नाही आहे, पण याच्या आतमध्येच आहे, पावाच्या आतमध्ये. तो आता ओपन करून दाखवतो.
अच्छा.
इथे आहे, करू आपण.
हा हा.
हो, हे बघा,
हो.
असा फिलिंग सकट, म्हणजे तुम्ही बघू शकता, याच्यात लेअर सुद्धा आहे आणि आतमध्ये वडापाव आहे.
आणि त्यानंतर हे बघा, फायनली इथे दिंडी म्हणजे परेड इथे सुरुवात झालेली आहे. शिवाजी महाराजांसाठी पालखी, त्यानंतर स्वामी समर्थांची पालखी आणि ध्वज हे सगळे घेऊन 350 लोक इथे हे बघा उभे आहेत आणि आता परफॉर्म इथे चालू होणार आहे. त्यानंतर तुम्हाला इथे स्टेजवर दिसत आहेत ते म्हणजे शिवाजी महाराजांचे 14वे वंशज संभाजी राजे आलेले आहेत कोल्हापूरवरून आणि त्यांचा इथे सत्कार करण्यात येत आहे. तर संभाजीराजे हे बघा स्टेजवर आहेत आणि त्याच्या बाजूला जे आहे ही आहे मिस युनिवर्स, तिलाही बोलवलेलं आहे जी राईट साईडला आहे. तर आता इथे सगळे परफॉर्म चालू होतील.
Thank you so much.
Hello
Jai Bhavani, Jai Bhavani.
Hello.
Are we ready? Jai Bhavani! Jai Bhavani! Jai Bhavani! Indrajimi Jamba पर बाण सुअंब पर रावण सा दंब पर रघुकुल राज है. गुजरात माऊली रयतेस सावली गड.
आणि इथे राजे संभाजींच्या हस्ते इथे भगवा झेंडा फडकला जात आहे, जे आहे शिवाजी महाराजांचे 14वे वंशज. तर इथे तुम्ही बघू शकता.
Of Gujarat, who shall also join us.
तर आता जो परफॉर्म झालाय तो झाला इथे बेले performance.
In troops, we have Palki, as I mentioned, Bhakti Palki, Shakti Palki, Swami Samarth and Chhatrapati Shivaji Maharaj. We have a 350.
Ladies and gentlemen, what a huge honor to have the brilliant presence of our Honorable former Chief Minister of Gujarat.
आणि इथे शिवाजी महाराजांच्या राज्याभिषेकाला 350 वर्ष पूर्ण झाल्यामुळे 350वी ही ॲनिव्हर्सरी आहे आणि त्याच्यामुळे हे बघा, इथे जी दिंडी निघालेली आहे, म्हणजे परेड जी आहे, शिवाजी महाराजांची पालखी, स्वामी समर्थांची पालखी आणि शिवाजी महाराजांचा ध्वज घेऊन 350 लोक ही बघा चाललेली आहेत. आणि त्यानंतर शिवाजी राजे संभाजीराजेंच्या हस्ते इथे दीप प्रज्वलन केले जात आहे आणि तिथे मिस युनिव्हर्स पण आलेली आहे. त्यानंतर इथे अमेरिकेमध्ये हे जे राज्याभिषेक आहे हा सोहळा इथे झाल्यामुळे अमेरिकेतल्या वेगवेगळ्या राज्यातून वेगवेगळे लोक, म्हणजे जे मान्यवर आहेत ते आलेले आहेत. गुजरातवरनं लोक, जे गुजरातचे चीफ मिनिस्टर पण तिथे आलेले होते. आणि हा एक म्हणजे असं मराठी बांधवांचाच नाही तर इथे वेगवेगळ्या लोक, म्हणजे गुजराती वगैरे सगळ्यांसाठी हा ओपन प्लॅटफॉर्म होता. तिथे सगळे लोक मिळून येऊन ही जी शिवजयंती आहे, म्हणजे शिवाजी महाराजांचा राज्याभिषेक आहे, हा साजरा केलेला आहे.
ॐ सहस्रशीर्षा पुरुषः सहस्राक्ष.
गोब्राह्मण प्रतिपालक क्षत्रिय कुलावतंस सिंहासनाधीश्वर श्री.
ही हिंदू तपस्या पूत ईश्वरी ओजा, हे हिंदू श्री सौभाग्यभूतीचा साजा.
हे हिंदू नृसिंहा प्रभो शिवाजी राजा.
हे हिंदू नृसिंहा प्रभो शिवाजी राजा.
प्रभो शिवाजी राजा.
लास्टला सुंदर असा अंगावर शहारी आणणारा इथे परफॉर्मन्स केला, तो म्हणजे शिवाजी महाराजांचा राज्याभिषेक. तर अशा प्रकारे अंगावर शहारी आणणारा असा हा राज्याभिषेक अमेरिकेमध्ये साजरा केला. खूपच अविस्मरणीय असा हा राज्याभिषेक होता. तर हा व्हिडिओ मी आज तुमच्याशी शेअर केला आहे. आजचा व्हिडिओ कसा वाटला हे नक्की सांगा आणि आजचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आतापर्यंत ज्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू अशा एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत टाटा, बाय आणि स्वतःची काळजी घ्या.